शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट Batmya. शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य. ऊस उत्पादकांची 533 कोटी 88 लाख रुपये थकबाकी. कोणत्या साखर कारखान्याकडे किती बाकी हे अजून देखील स्पष्ट नाही. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी वर्तवला विश्वास. आधार न जोडल्यास लाभार्थ्यांना मिळणार नाही अनुदानाचा लाभ. शासकीय योजनांसाठी आधार सीडिंग अनिवार्य. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकले. वीज खरेदीचा दर आपण मोठ्या प्रमाणात कमी केलाय, फडणवीस. आवक वाढली, कांद्याच्या दरात घसरण. गुरुवारी राज्यात जवळपास 70,000 क्विंटल कांद्याची आवक झाली. शेतीला मिळाली मान्सूनची साथ, पीक विमा भरपाईची मात्र बोंब. अंबादास दानवेंचा पीक विम्यावर हल्लाबोल. मुनगंटीवारांनी धान अनुदानावर साधला निशाणा. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सौर कृषी पंप योजना, सिंचन, पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्याचं अनुदान, पीक विमा, सिंचन अनुदान योजनांवरून विधिमंडळाच्या चौथ्या दिवशी चर्चा झाली. कांदाला आवक आलेली असून 21,861 क्विंटलची, तर कांद्याला कमीत कमी दर 1200 तर जास्तीत जास्त 2400 रुपये प्रति क्विंटल दर. पुणे जिल्ह्यातील तब्बल 23,000 लाडक्या बहिणींचे अर्ज झाले रद्द. अर्जांची छाननी सुरू, तर 3,14,000 लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. आता नवीन निकष व अटींमुळे लाभापासून वंचित राहण्याची भीती. निवड प्रक्रियेनंतरच जीव भांड्यात येणार पडणार. सोयाबीनला कमीत कमी 3400 रुपयांचा दर तर जास्तीत जास्त 3900 रुपये प्रति क्विंटलचा दर. हरभरा येथे अकोला येथे 4655 रुपयाचा कमीत कमी दर तर 5600 रुपये प्रति क्विंटल हा जास्तीत जास्त दर. शेतकऱ्यांचं 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा आरोप. बार्शीत कडकडीत बंद, मोर्चा काढून निषेध. संतोष देशमुख हत्या प्रकरण, तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी. मोर्चामध्ये महिलांचाही मोठा सहभाग. शेतकरी विरोधी वाल्मिक कराड शोधा, मुनगंटीवार. धान उत्पादकांच्या मदतीवरून काढले सरकारचे वाभाडे. अकोला येथे गव्हाला कमीत कमी दर 1900 तर जास्तीत जास्त दर 2700.
50% शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक, तरी नाफेडची खरेदी बंद. सिद्धार्थ खरात विधानसभेत आक्रमक. पीक विम्यासंदर्भात राज्याच्या कृषी आयुक्तांकडून दाखल पत्र लिहून केला खुलासा. विमा मिळाल्याशिवाय थांबणार नाही, दामू अण्णा इंगोले. हरभरा तुरीची यंदा प्रचंड आवक, चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी आनंदी. अनेक ठिकाणांहून माल पाचोरा बाजार समितीत. कृषीसाठी 16,000 मेगावॅट वीज द्यावा लागते, मुख्यमंत्री. आकारी पड जमिनी आता शेतकऱ्यांना परत मिळणार, विधानसभेत विधेयक मंजूर. 30 ते 40 वर्षे पडून असलेली सुमारे 5,000 एकर जमीन पुन्हा कसता येणार, सरकारचाही महसूल वाढणार. महावितरण पुढे थकबाकीचा डोंगर, मार्च एंड तोंडावर, वसुलीचे आव्हान. पथदिव्यांची 86 कोटी तर पाणीपुरवठा योजनांची 64 कोटींची थकबाकी. गायगोठ्यासाठी अर्ज करा, 2.25 लाखापर्यंत अनुदान. कुक्कुटपालन, शेती, शेळी पालनासाठी सुद्धा दिली जाते शासन योजनेतून मदत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणास सुरू. 8 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा. अतिवृष्टीचे अनुदान त्वरित द्या, शेतकरी संघटनेचे निवेदन. बाजार समितीच्या मार्केट यार्डात पिवळे सोने दाखल. शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा, आवक वाढणार. निधी खर्चाचे वावडे, मिळाले 160 कोटी, खर्च केले 75 कोटी. विशेष घटक योजनेत दोनच विभाग ग्रीन झोनमध्ये, निधी खर्चाचे यंत्रणांसमोर आले आव्हान. नुकसानीचे सर्वेक्षण होऊन कित्येक महिने उलटले, तरीही दमडीही मिळेना. जुन्नर तालुक्यात अवकाळी पावसाने यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन होरपळून निघाले. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार, बाजारभावही न परवडणारा. पुढील बातम्या पाहण्याकरिता चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. ई-केवायसी न केल्यास 15 मार्च नंतर रेशन बंद होणार. 100% ई-केवायसी होणे बंधनकारक. हिरवा वटाणा झाला स्वस्त, दर सामान्यांच्या आवाक्यात. घाऊक बाजारात किलोच्या दरात सुमारे 50 रुपयांनी झाली घट. मुंडेची कोंडी करणारे सुरेश धशी आता अडचणीत, कार्यकर्ता निघाला गुन्हेगार. अर्धनग्न करून अमानुष मारहाण करणारा कुख्यात गुंड सतीश भोसलेचे अनेक व्हिडिओ व्हायरल. शेतमालाचे दर घसरल्याने बळीराजा आर्थिक संकटात. बाजार समिती सोयाबीनसह तूर, हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर.
खरेदी कधी? जिल्ह्यातील तूर उत्पादक शेतकरी संभ्रमात. 13 फेब्रुवारीपासून खरेदी होत्याच होत्या सूचना. नाफेडच्या हमीभाव केंद्रामध्ये शेतकऱ्यांची केवळ नोंदणीच. वाशिम येथील स्थिती. शेतकऱ्यांना आकारीपड जमिनी परत मिळणार. कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर. 1093 प्रकरणे निकालात निघणार. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार, कृषी मंत्र्यांची विधानसभेत लेखी उत्तरात कबुली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी? मुनगंटीवारांनी कृषी मंत्र्यांचे टोचले कान. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार, कृषी मंत्र्यांनी विधानसभेत दिली कबुली. सोयाबीनला मिळत आहेत 8 वर्षांपूर्वीचे दर. अमरावतीतील बाजारात 1000ने घसरण, तर अकोल्यात किमान दर घसरले 3100 रुपयांपर्यंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेच्या नियमात बदल करण्यास कृषी मंत्र्यांचा स्पष्ट नकार. एकरी 22 क्विंटल म्हणून दिले, मात्र प्रत्यक्षात 1 क्विंटल उत्पादन पण येईना. बाजरीच्या या वाणात झालीये फसवणूक. धान उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान द्या, सुधीर मुनगंटीवार यांची राज्य सरकारवर टीका. मार्चमध्ये वाढला उन्हाचा पारा, आरोग्याला सांभाळा. दुपारची वेळी घराबाहेर पडणे टाळा. योग्य प्रमाणात पाणी पिणे आवश्यक. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकले. बिनव्याजी पीक कर्ज मर्यादेत आता वाढ. एकरभर शेतातून घेतले बटाट्याचे तब्बल 10 टन उत्पन्न. पारगाव येथील दौंड, तालुका दौंड येथील शेतकरी बाळासाहेब ताकवणे यांनी आपल्या 1 एकर क्षेत्रामध्ये बटाट्याची लागवड करून 10 टन उत्पन्न घेतले. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार, असा प्रश्न शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केला. शेतकरी कर्जमाफी सरसकट टाळणार, शेतकऱ्यांनाही लाडक्या बहिणींचा नियम लावणार. शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनाचे भवितव्य अर्थसंकल्पात स्पष्ट होणार आहे. मात्र सरकारने लाडक्या बहिणींच्या योजनेत केलेला विलंब पाहता शेतकरीही संभ्रमात आहेत. धान्य, कडधान्य, भाजीपाल्याला भेसळीची कीड. अन्न औषध प्रशासनचे भेसळीचा अर्थपूर्ण अभय. नागरिकांनीही सावध राहण्याची गरज. राज्यात आतापर्यंत 102 साखर कारखान्यांची धुराडी बंद.
दूध अनुदान अजून देखील रखडले. अजून देखील दूध अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत शेतकरी. शेतकऱ्यांना आकारीपड जमिनी परत मिळणार. कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर. 1093 प्रकरणे निकालात लागणार. सुधीर भाऊ लाख लाख धन्यवाद. 10 लाख कर्जमाफी होणार, असा प्रश्न त्यांच्याकडून मांडण्यात आला. काजू आंब्याला उष्णतेसह वादळी वाऱ्यांचा फटका. शेतकऱ्यांना अधिकारी त्रास देतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुधीर मुनगंटीवार प्रचंड बरसले. आडवण भूसंपादनाला शेतकऱ्यांचा विरोध कायम. MIDC पारदेवीला आजपासून मोजणी. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन अर्थसंकल्पात पूर्ण होणार. मनपा सोलर प्रकरणातून 15.81 लाख युनिट वीज निर्मिती.